आंतरराष्ट्रीय योग दिन या निमित्तानं लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक 6 येरवडा, पुणे 6 या शाळेमध्ये आपण हा योग दिन मोठ्या आनंदानं आणि उत्साहानं साजरा करत आहोत. यासाठी आपण सुरुवातीला प्रार्थना म्हणणार आहोत, त्यानंतर मुक्त हालचाली होतील. उभी आसनं, बैठी आसनं, पोटावरील आसनं आणि पाठीवरची आसनं, त्यानंतर प्राणायाम आणि संकल्प करून आपण प्रार्थनेनं या योग दिनाची सांगता करणार आहोत. संगच्छध्वं संवदध्वं संवो मनासि जानता, संवो मनासि जानता, देवाभागं यथा पूर्वे, देवाभागं यथा पूर्वे, संजानाना उपासते, संजानाना उपासते, संजानाना उपासते. सनाववतु म्हणा. ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै.
2, 3, 4. पुन्हा एकदा 1, 2, 3, 4. आता मान डावीकडे, तुमचा डावा कान डाव्या खांद्यावर टेकेल. 1, डावीकडे, डावीकडे, 2, मध्ये आणा, 3, उजवीकडे, 4. परत एकदा 1, 2, 3, 4. आता मान डावीकडे वळवायची आहे. 1, 2, 3, 4. पुन्हा एकदा 1, 2, 3, 4. आता आपण मानेचं चक्र घेणार. डावीकडून मान फिरवायला सुरुवात करायची, मागे न्यायची, पुन्हा उजवीकडे. पूर्ण करायचंय चक्र. थांबून जा. नाही कळलं तुम्हाला, नाही कळलं, नाही कळलं. उलट्या बाजूने करताय कोणी, कोणी या बाजूने करताय. डावीकडून सुरुवात करायची आहे. ठीक आहे. एकला मान गळ्याजवळ, 1, 2ला डाव्या खांद्यावर, 2, 3ला मागे, 3, 4ला उजव्या खांद्यावर, 4, 5ला मध्ये आणा, मध्ये आणा. परत एकदा, परत एकदा. 1ला गळ्याजवळ, 1, 2, 3, 4, 5. आता उजव्या बाजूने पुन्हा एकदा मान गळ्याजवळ, 1, 2ला उजवीकडे, 2, 3ला मागे, 3, 4, 5. मध्ये परत एकदा उजवीकडे. हा, परत आता गळ्याजवळ, 1, 2ला उजवीकडे, 2, 3, 4, 5. चला आता आपण खांद्यावर हात न्या, 3, शाबाश. 4ला कोपर जुळवा, 4, आणि एक चक्र करायचं मोठं, 1. चला हात आता दुसरं, 2. हात समोर आणा, समोर आणा, थांबा. आता पुढून मागे, हा परत 1. मोठा गोल करायचा, वर्तुळ झालं पाहिजे, गोल झाला पाहिजे. 2. थांबून जा मुलांनो. हात कमरेवर, एकला डावीकडे वाकायचं आहे. 1, कमरेतून, 2, 3, 4. परत एकदा 1, 2, 3, उजवीकडे, 4. एकला पुढे वाकायचं आता, हात कमरेवरच आणि मागे वाकताना हसायचं नाहीये कोणी, तोंड बंद. एकला पुढे, 1, 2ला सरळ, 2, 3ला मागे, 3, 4. पुन्हा एकदा, पायात कमीच अंतर घ्या, खूप नको. 1, छान करताय, 2, 3, 4, 2. वळा डावीकडे, फक्त पाय सरळ आहे. 3ला अजून मागे जा, 3, 4. या जागेवर, या जागेवर, परत हात सरळ. आता उजवीकडे, हा 1, जा मागे, जा मागे, जा मागे, जा मागे, जा मागे, 2. या जागेवर, या जागेवर, या जागेवर, या जागेवर. शाबास, खूप छान. एकदा तुमच्या सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा. आता आपण करू गुडघ्यांचे व्यायाम प्रकार. तळव्यावर बसायचं आहे, चवड्यावर, चवड्यावर. 2. परत एकदा, हसू नका. 1, 2. आणखीन एकदा शेवटचं, 1, 2. थांबून जा. 2, 3, 4. आसन पूर्ण, ताडासन. 5, त्याचा टेकवा, 6, हात समोर आणा, 7, 8. खूप छान. यानंतर आपण करणार आहोत, आपण करतोय वृक्षासन. आपण करतोय वृक्षासन. आपण डावा पाय उजव्या मांडीवर ठेवणार, बरोबर आहे? चला कृती, तिला सुरुवात करूया. 1, डावा पाय उजव्या पाय, डावा पाय उजव्या बाजूला, 2ला हात बाजूला, 3ला समोर वरती आणि 4ला नमस्कार. वृक्षासन पूर्ण. 5 हात बाजूला, 6 हात समांतर, 7ला हात खाली, 8ला पाय खाली. सर आत्ताच केले.
छान. छान. अव्वल हे अजून एकदा एकदा घ्या ना.
बंद केलाय का ते? उजवा पाय डाव्या मांडीवर ठेवणार आपण. 1 2 हात बाजूला, 3 4ला नमस्कार, 4. आसन पूर्ण. वृक्षासन करतोय. उंची आपली वाढण्यासाठी, आपलं बॅलन्स होण्यासाठी, आपलं वजन कमी होण्यासाठी आपण वृक्षासन नियमित केलं पाहिजे. 5 हात बाजूला, 6 7ला हात खाली, 8ला पाय खाली, 8. पायाजवळ हात न्यायचे. 1 श्वास घ्या, दोन्ही हात वरती. श्वास सोडत सोडत आपण पायाजवळ न्यायचे हात. 2 श्वास सोडा. हे आहे पादहस्तासन. अत्यंत चांगल्या पद्धतीने रक्ताभिसरण होत आहे. 3 खूप छान केलंय. 4 श्वास सोडत सोडत खाली जायचंय. 2 आसन टिकवून ठेवायचंय, हालचाल नकोय. 3 4 एकला पायात अंतर घ्यायचंय. 1 2ला हात कमरेवर, 3 4. खूप सुंदर, खूप छान. आसन टिकून ठेवा.
जरा मागे एकसारखे.
5 6 7 पाय जवळ घ्या. 8. छान. पाय सरळ. आता आपण पहिल्यांदा करूयात वज्रासन. ही ताई करून दाखवेल. 1ला डावा पाय मागे घ्यायचा, 2ला उजवा पाय मागे घ्यायचा. आमचे सर आणि आमची चैत्राली करून दाखवेल, तुम्ही करायचं नाही. मग आपण एकच करू म्हणजे डबल वेळ जात नाही. आणि हे जे 2 पाय आहेत हे बघा, नाही नाही, पाठ असं असं बघा, ती दोन टाचांच्या मध्ये जी खोबण तयार होते त्या खोबणीमध्ये बसते, त्याला म्हणतात वज्रासन. तुमचे दोन हात तुमच्या मांडीवर, फक्त बसा बसा.
ताट बस. चैत्राली.
आता आपण बैठे आसन करू. मागचा मुलगा, आपण भद्रासनला सुरुवात करू.
आवाज नको कोणाचा.
तुमचा पहिल्यांदा डावा पाय जवळ घ्यायचा आहे. 1, 2, 3 ला हात पकडा. 3, 4 ला सरळ बघा. 4, 5 ला रिलॅक्स व्हा. 5, 6 ला हात बाजूला. 6, 7 ला उजवा पाय समोर. 7, 8 ला डावा पाय समोर. आपण केलं भद्रासन. परत एकदा करूयात. 4, नजर स्थिर, समोर बघायचं आहे. खूप छान, सुंदर दिसताय सगळे. 5, रिलॅक्स. 6, हात बाजूला. 7 ला उजवा पाय पुढे. 8. हे झालं भद्रासन. आपण डाऊन आणि डाऊन. किती सुंदर दिसतात सगळे फुलपाखरं. खूपच छान हो, खूपच छान. थांबून जाऊया. तितली आसन थांबा. जाधव सर, तिथे आपण जेवल्यावर पण करू शकतो. चला, 1, डावा पाय मागे. 2, उजवा पाय मागे. 3 ला व्यवस्थित बसून घ्या.
सगळ्यांना.
4 ला तुमचे हात मांडीवर, नजर समोर. ध्यान स्थितीमध्ये बसण्यासाठी सुद्धा अस्मिता, आपण छान करतोय सगळेजण, मस्त दिसताय, सुंदर.
ए ती मुलं ही फोटो फोटो बघून हे करणार आहे तुम्हाला.
5 ला हात बाजूला घ्या. 5, 6, 7, 8. आता
वज्रासन अगोदर.
2 करा, कर ना.
नाही नाही, अर्ध ना.
अर्ध अर्ध अर्ध. हा, 3, थांबून जा. परत एकदा सगळ्यांनी वाका. 2, परत एकदा. 1, 2. आता इथेच आपण पूर्ण पृष्ठासन करणार. आपण टाचा पकडणार आहे. टाचा 2 ला मागे जायचंय. 2 जा मागे. इकडे काढायचा शेवट. 3, 4. थांबून जा. चला पूर्वस्थिती. जमलं. असणार वज्रासना. 1, 2 ला पायात अंतर घ्या. 2 गुडघ्यामध्ये. 3 ला डावा हात उचलून उजव्या खांद्यावर ठेवायचा. 4 ला उजवा हात उचलून डाव्या खांद्यावर ठेवायचा. नजर समोर. हे आहे मंडूकासन. मंद श्वसन, हालचाल स्थिर करा. थांबून जा. 5, उजवा हात काढा. 6, डावा हात काढा. 7 ला पाय जवळ घ्या. 8 ला पाय समोर करा. 1, 2. आता पण घ्या. 1, 2, 1, 2, 1, 2. फिर एक बार हो जाए. समोरच्या मुलाच्या मानेवर बघायचं. आता आपण प्राणायामाचे प्रकार घेऊयात. प्राणायाम म्हणजे श्वसनाचे प्रकार. आता आपण आपल्या शरीराच्या बाह्य इंद्रियांना व्यायाम दिला. 1, 1, 1, 1. थांबा. 1, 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 1. मंद श्वसन, मंद श्वसन. सांगायचा मुद्दा, ज्यांचं वजन खूप जास्त असतं त्यांचं ते कमी व्हायला मदत होते आणि ज्यांचं कमी असतं त्यांचं ते वाढायला मदत होते. अशा पद्धतीने अत्यंत आपल्या शरीराचा समन्वय साधणारं हे कपालभाती प्राणायाम आपल्या मेंदूला उत्तम रक्तपुरवठा होतो. आपण पुढचं प्राणायाम घेणार आहोत. उजवीने सोडा, उजवीकडून घ्या, डावीने सोडा, डावीकडून घ्यायचाय, उजवीने सोडा, उजवीनेच घ्या, डावीकडून सोडा. 2, 1, 2, 1, 2. थांबून जा. बंद श्वसन. काय केलं? जिभेने श्वास घेतला, म्हणजे तोंडाने घेतला पण जिभेतून घेतला. इतकं मस्त वाटतं की सगळं शरीराला गारगार अशी ती एक भावना निर्माण होते आणि नाकाने श्वास सोडायचा आहे. हे कशासाठी करायचं? जेव्हा खूप उष्णता होते त्यावेळेला. आणि आपण जेव्हा खूप चिडतो ना, खूप राग, जीभ बाहेर काढा, त्याचं पाईप करा, गोल करायचा आणि जिभेने श्वास घ्यायचा. तोंड बंद करा, नाकाने श्वास सोडा. पुन्हा एकदा जीभ बाहेर काढा, जिभेने श्वास घ्या, तोंड बंद करा, नाकाने श्वास सोडा. आणखीन एकदा फक्त शेवटच्या वेळी शीतली प्राणायाम. जीभ बाहेर काढा, श्वास घ्या, तोंड बंद करा, नाकाने श्वास सोडा. पहिलं बोट भुवईवर, दोन बोट डोळ्यावर, शेवटचं बोट हनुवटीवर म्हणजे दाढीवर आपल्या, आणि अंगठ्याने कानाची पाळी बंद करून घ्या. दीर्घ श्वास घ्या. आणखीन एकदा श्वास घ्या हळू.
डोळे बंद. डोळे.